त्या जुन्या गोष्टी मी पुन्हा तुम्हाला सांगतो, तुम्ही अशा पद्धतीनं जर वागायला लागला तर मी उत्तर देणार नाही.
नमस्कार, न्यूज मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र एका भटकत्या आत्म्याचा शिकार झाला आहे. त्यांच्या महत्त्वाकांक्षेमुळे महाराष्ट्र अस्थिर झाला आहे, अशी टीका देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुण्यात एका सभेत केली होती. त्यांच्या या टीकेवर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भटकती आत्मा कोण आहे हे पुढच्या सभेत मोदींना विचारणार, असं अजित पवार म्हणाले होते. याबाबत अजित पवार यांना एका पत्रकारानं प्रश्न विचारला. त्यानंतर अजित पवार त्या पत्रकारावर भडकले.
दादा, पंतप्रधान नरेंद्र मोदींची तुम्ही भेट घेतली होती अगदी, आणि तुम्ही मागच्या वेळेस असं म्हणाले होते की भटकते आत्माबद्दल मी नाराजी व्यक्त केली तर मोदींना पण विचारणार आहे, तर काही बोलणं झालं का?
नाही, ते निवडणुकीच्या आधी बोललेलं होतं. आता निवडणूक होऊन खूप पाणी वाहून गेलं. तू कदाचित बघितलं नसेल पाणी किती वाहून गेलं. आता तो विषय संपलेला आहे.
पण विधानसभेत अशी विधान करू नये.
जुने विषय आमच्या ग्रामीण भागात म्हणतात, उकिरडा उकरत बसायचं नसतं.
दादा,
दादा, मुंबई गोवा मार्गाचं पाणी आज करतायत मुख्यमंत्री.
मी सांगितलं ना.